जिल्हाभरात रेती साठ्यावर जप्तीची कारवाई, मेहकरात वाळूचे अकरा टिप्पर जप्त. जिल्हाभरात अवैध वाळू विरोधात कारवाई करण्यात येणार आहे. यात प्रामुख्याने विविध ठिकाणी अवैधपणे साठवलेला वाळू साठा आणि वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परवर जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. जप्त करण्यात आलेली वाळू त्याच ठिकाणी लिलाव करून संबंधितांना देण्यात आली. मेहकर शहरात एका ठिकाणी तीस ब्रास रेतीचा साठा जप्त करण्यात आला. हिवरा आश्रम तालुका मेहकर इथे रस्त्यावर तीन ब्रास रेतीचा साठा रात्री जप्त करण्यात आला. मेहकर तालुक्यात उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या पथकासह संयुक्त मोहीम राबवण्यात आली. किनगाव जट्टू, सावरगाव तेली, भुमराळा व वजर आघाव येथील अवैध रेतीसाठा आणि जमा करण्यात आलेला रेतीसाठा तपासणी पडताळणी करण्यात आली. यात सावरगाव तेली येथील नदीकाठावर जाणारा नाल्यावरील रस्ता जेसीबीने खोदून बंद करण्यात आला. भुमराळा येथे गावातील घरासमोर रस्त्याच्या कडेला खुल्या जागेत असलेल्या लहान रेती साठ्यांची तपासणी करून सुमारे तीस ब्रास रेतीसाठा जप्त करून लिलाव करण्यात आला. वझर येथील सरकारी ई क्लास खुल्या जागेवरील रेती ढिगाऱ्याची तपासणी केली असता या ठिकाणी एकशे ऐंशी ब्रास रेती साठा आढळून आला. सदर वाळू ग्रामपंचायतीला शासकीय कामाकरता देण्यात आली. काल वजर आघाव तालुका लोणार इथे एकशे ऐंशी ब्रास आणि भुमराळा इथे एकतीस ब्रास रेतीसाठा जप्त करण्यात आला. ही रेतीची लिलाव करण्यात आली. दरम्यान आज लोणार इथे चारशे सदतीस ब्रास रेती जप्त करण्यात आली आहे. सदर वाळूचा लिलाव करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. सदर जप्तीची कारवाई उपविभागीय अधिकारी राजेंद्र जोगी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या पथकाने काल मेहकर आणि लोणार तालुक्यात चार टिप्परवर कारवाई करून टिप्पर पोलीस ठाणे लोणार इथे जमा करण्यात आले आहेत. तसेच उपविभागीय अधिकारी यांच्या विशेष मोहिमेदरम्यान नंबर प्लेट नसलेल्या सात टिप्पर वाहनांवर कारवाई करण्यात आली. यात एक लाख बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक रितेश चौधरी, सुरेखा सपकाळ, अनुजा काळमेघ, प्रियंका काळे यांनी केली. जिल्ह्यात नदी पात्रातील वाळू मोठ्या प्रमाणात साठवण्यात आली आहे. अशा अवैध वाळू साठ्याचा शोध तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी घेत आहेत. जिल्हाभरात साठवलेली अवैध वाळू जप्त करण्यात येत आहे. या वाळूचा लिलाव करण्यात येत असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सांगितलंय. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.